कौटुंबिक कलह, पती पत्नीमधील वादातून बरेचदा हत्येसारखे गंभीर गुन्हे घडतात. काही वेळा पतीकडून सातत्याने होणाऱ्या मारहाणीला कंटाळून महिला दुसरा मार्ग निवडतात किंवा टोकाचं पाऊल उचलतात. तसंच काही वेळा अशा प्रकरणात महिलांचा बळी देखील जातो. महाराष्ट्रातल्या लातूर शहरामध्ये अशा प्रकारची एक घटना घडली. पतीने संतापाच्या भरात त्याच्या लहान मुलासमोरच पत्नीची गळा चिरून हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आले आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. लातूर शहरात एका व्यक्तीने त्याच्या लहान मुलासमोर पत्नीची गळा चिरून हत्या केली. रक्ताने माखलेला मुलगा घराबाहेर पडल्यावर शेजारील लोकांना घटनेबाबत माहिती मिळाली. त्यानंतर आसपासच्या लोकांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी आरोपी पतीविरुद्ध कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तसंच आरोपीला ताब्यात देखील घेतलं आहे. त्यानं असं कृत्य का केलं असावं हे चौकशी अंती स्पष्ट होईल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लातूरमधल्या अवंतीनगरमध्ये मंगळवारी संध्याकाळी पाच वाजता ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. रेश्मा अब्दुल शेख वय वर्ष बावीस ही महिला पतीकडून होणाऱ्या मारहाणीमुळे त्रस्त होती. या त्रासाला कंटाळून ती तिच्या माहेरी आई वडिलांसोबत राहत होती. तिचा पती अब्दुल युनुस शेख इस्लामपुरात चौकात राहत होता. मंगळवारी रेश्मा तिच्या दोन वर्षांच्या मुलासह घरात एकटी होती. त्यावेळी तिचा पती घरी आला आणि त्याने रेश्माला धमकावलं. त्यानंतर त्याने रेश्मावर हल्ला केला आणि मुलासमोर तिचा गळा धारदार शस्त्रानं कापला आणि तो तिथून फरार झाला. रक्तानं माखलेला मुलगा घराबाहेर पडला तेव्हा आसपासच्या लोकांना या घटनेची माहिती मिळाली. त्यानंतर लोकांनी पोलिसांना घडलेल्या घटनेविषयी माहिती दिली. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. चौकशी अंती घटनेमागचं कारण स्पष्ट होईल. घरगुती हिंसाचारात अनेक महिलांना त्रास सहन करावा लागतो. काही जणी त्याच्या धीराने सामना करतात, पण काही जणी नवऱ्याच्या किंवा सासरच्या मंडळींनी केलेल्या हिंसाचाराच्या बळी ठरतात.